घोड धरणात विषारी औषधे व केमिकल टाकून मासेमारी, बेलवंडी पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल. श्रीगोंदा तालुक्यातील घोड जलाशयामध्ये काही स्थानिक लोक व काही मासेमारी करणारे व्यावसायिक पाण्यामध्ये विषारी औषधे व केमिकल टाकून मासा मासेमारी करत असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत घोड जलाशयाचे व्यवस्थापक शांताराम शितोळे यांनी या प्रकरणी श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी पोलीस ठाण्यात येथे लेखी तक्रार अर्ज दिला आहे. यामध्ये त्यांनी काही संशयितांची नावे सांगितली आहेत व मरण पावलेले मासे तसेच परिसरामध्ये सापडलेले औषध व केमिकलच्या बाटल्या यांचे फोटो पुरावा म्हणून सादर केला आहे. श्रीगोंदा व शिरूर तालुक्याच्या सीमेवर असणाऱ्या घोड नदीवरती असणाऱ्या घोड धरणामध्ये काही दिवसांपासून मासेमारी करणारे स्थानिक व काही मासेमारी करणारे व्यावसायिक कोणताही परवाना न घेता पाण्यामध्ये विषारी औषधे व केमिकल टाकून मासेमारी करत असून ते मासे परस्पर विक्री करत असल्याचे निदर्शनास आले असून विषारी औषध व केमिकलपासून पकडलेले मासे हे शरीरासाठी हानिकारक असून यामुळे मानवी जीवनावर दुष्परिणाम होऊ शकतो. तसेच पाण्यामध्ये त्याचे प्रमाण वाढवून भविष्यामध्ये शेतीला व जलचर प्राणी तसेच पक्षी यांना धोका निर्माण होऊ शकतो. यामुळे अशा अनैसर्गिक पद्धतीने मासे पकडणाऱ्या मासेमारी करणाऱ्यांवर ताबडतोब कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.